आज मंगळवेढा येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आला आणि पहिली बैठक आपण या ठिकाणी घेतलेली आहे आणि चांगला प्रतिसाद आम्हाला उमेदवारांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेला आहे. अध्यक्षपदासाठी 4-5 उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. बाकीच्या वॉर्डमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला अपेक्षेपेक्षा चांगला मिळालेला आहे. आम्ही स्वबळावर लढण्याची तयारी केलेली आहे. तथापि आम्हाला वरिष्ठांनी आदेश दिलेले आहेत की काँग्रेस, उबाठा आणि मनसे या पक्षांना बरोबर घेऊन आपण या ठिकाणी निवडणूक लढवावी. त्या पद्धतीनं आम्ही आधी आमची इच्छुक उमेदवारांच्या आज मागणी घेतलेली आहे, मुलाखती घेतलेली आहे आणि त्या दृष्टीतून पुढे जसे वरिष्ठांचे आदेश येतील त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी आघाडी म्हणून सुद्धा निवडणूक या ठिकाणी लढवू.